आमची पार्टी येणार निवडून, सेना आणि मनसे.
मला वाटतं आता ठाकरे बंधूंचा जबरदस्त क्रेज आहे.
मला आमचे राजसाहेबच आम्हाला पाहिजे आणि इथून अपेक्षा पवार आल्याच पाहिजे.
ठाकरे ब्रँडच निवडून येईल.
बीजेपी वाले तर मारतात आहे नुसतं.
उबाठा गट आणि मनसेच निवडून येईल.
आपली मराठी माणसं खूप कमी होत चालली आहेत धंद्यामध्ये, तर त्यांना वरती आणण्याचा प्रयत्न आपणच करायला पाहिजे.
सेना आणि मनसे, हा ती एकी झाल्याशिवाय मजा नाहीये. कारण मुंबईत मराठी माणसाला विचारणे तेवढीच एक कंपनी आहे. बीजेपी वाले तर मारतात आहे नुसतं.
शिवसेना मनसे त्यांचं एकत्रीकरण चाललं आहे, तर आमचं तर म्हणणं आहे की दोघांनी एकत्र येऊन आपल्या जे जनतेचं, जे मराठी लोकांचं ते चांगलं करावं म्हणून.
आपल्याला नगरसेवक नव्हते, तर तुम्हाला काय वाटते की नगरसेवकाची खरंच गरज आहे का?
नगरसेवकाची गरज आहे ना. तर आम्ही म्हणजे काय, मग आता आमच्याकडे काय समजा नागरिक सुविधा नसल्या तर आम्ही कोणाकडे दाद मागायचे? आणि BMC मध्ये जातो तर म्हणजे ह्या कानाने ऐकायचं आणि त्या कानाने सोडून द्यायचं. नगरसेवकाला जर आम्ही आमचा निवडून दिलं तर आम्ही किमान त्यांच्याकडून जाऊन हक्काने दाद मागू शकतो, पण प्रशासनातले अधिकारी आम्हाला दाद लागू देत नाहीत.
आमच्याकडे मागणं फक्त परिसर स्वच्छ असणं गरजेचं आहे, पाणी स्वच्छ असणं गरजेचं आहे आणि जे क्राऊड एरिया जो आहे भरपूर, त्याचा जर आता MHBचा बघितलं तर वसाहतीच्या माध्यमातून अडचण निर्माण झालेली आहे, पेंडिंगच आहे, आर्बिट्रेशन आहे, कोर्टामध्ये केस आहे, 18-19 वर्ष झाली त्या पहिल्या डेव्हलपरने घेतलेले, त्याच्यामुळे आमच्या बिल्डिंग तशाच पडलेल्या राहिलेल्या आहेत.
इकडले एरियामध्ये काम करणारी कोणतरी आम्हाला एक व्यक्ती चांगली पाहिजे, एरिया सुधारला पाहिजे, एक सपोर्ट पाहिजे आम्हाला.
आमचे राजसाहेबच आम्हाला पाहिजे आणि इथून अपेक्षा पवार आल्याच पाहिजे.
आमच्या इथे मनसेचे अपेक्षा पवार आहेत, त्यांचा ग्रुप चांगला आहे, त्यांचं कार्य पण चांगलं आहे, तर त्यांना जर चान्स मिळाला तर चांगलं कार्य करू शकते.